उद्या सुप्रीम कोर्टात EWS 10% आरक्षण हे वैध आहे की अवैध आहे याचा निकाल लागणार आहे. सुप्रीम कोर्टामध्ये ज्या काही सुनावण्या या EWS 10% आरक्षणाच्या संदर्भात झाल्यात आणि जे मुद्दे सुप्रीम कोर्टात उपस्थित झालेत, त्याच्यावरून एक खात्री झालेली आहे की उद्याच्या सुप्रीम कोर्टाच्या निकालात EWS 10% आरक्षण हे तुम्हाला रद्द झालेलं दिसेल. याचं कारण असं की EWS आरक्षण म्हणजे इकॉनॉमिकली विकर सेक्शन, म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेला समाज घटक की ज्याला अजून SC, ST, OBC अंतर्गत कुठेही आरक्षण मिळालेलं नाही, असे समाज घटक, म्हणजे अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर ब्राह्मण, बनिया आणि क्षत्रिय, जमीनदार या ज्या उच्च जाती आहेत, या उच्च जातीमधल्या आर्थिकदृष्ट्या कमजोर वर्गाला हे आरक्षण देण्यात आलेलं होतं. आता हे EWSचं 10% आरक्षण रद्द होण्याचं सगळ्यात पहिलं कारण आणि मोठं कारण हे आहे की आरक्षणचा अर्थ जो संविधानामध्ये सांगितलेला आहे तो पुरेसं प्रतिनिधित्व नसलेल्या समाज घटकाला त्यांचं प्रतिनिधित्व पुरेसं मिळालं पाहिजे, यासाठी जी विशेष संधी त्या समाज घटकाला दिली गेली ते म्हणजे आरक्षण. आता पुरेसं प्रतिनिधित्व नाही असे जे समाज घटक आहेत की ज्यांचं शासनामध्ये, प्रशासनामध्ये, शिक्षणामध्ये ज्यांना अजूनही पुरेसं प्रतिनिधित्व त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात मिळालेलं नाही, ते सगळे समाज घटक सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासलेले ठरवले गेलेत आणि जो समाज घटक सामाजिकदृष्ट्या व शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला आहे त्यालाच आरक्षण देण्यात यावं असं स्पष्टपणे संविधानामध्ये लिहिलेलं आहे. त्यामुळे EWSचं 10% आरक्षण हे उच्च जातीयांना आहे, हा पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा असं की या उच्च जातीयांचं प्रतिनिधित्व जे शासन प्रशासनामध्ये आहे ते त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणापेक्षा कितीतरी जास्त पटीने असल्यामुळे अपुरे प्रतिनिधित्व या कसोटीमध्ये ते कमी पडतात आणि त्यामुळे ते सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेले ठरत नाहीत, ते पुढारलेले ठरतात. आणि त्यामुळे घटनेचा जो काही मुख्य गाभा आहे तो गाभा जर पाहिला तर EWS 10% आरक्षण हे संविधानाच्या मुख्य गाभाला तडा देणारे आहे हे सिद्ध झालेलं आहे. आणि त्यामुळे उद्याचा निकाल जो येईल तो EWS 10% आरक्षण रद्द करणारा असेल याची आम्हाला खात्री आहे. आता EWS 10% आरक्षण दिल्यामुळे 60%च्या आसपास आरक्षण गेलं, म्हणजे 50%ची मर्यादा तोडली, हा दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहेच. कारण EWS आरक्षण जरी आर्थिकदृष्ट्या कमजोर वर्गाला जरी दिलेलं असलं तरी ते विशिष्ट जातींना दिलेलं आरक्षण आहे, म्हणजे ते सुद्धा आरक्षण हे जातीच्या आधारावर असल्यामुळे आणि त्याच्यामुळे 50%च्या वर मर्यादा तोडली जात असल्यामुळे हे आरक्षण रद्द व्हायला दुसरंही एक कारण आहे. त्यामुळे EWSचं 10% आरक्षण रद्द होणं हे संविधानाच्या संरक्षणाच्या दृष्टीने हे फार आवश्यक आहे आणि उद्या तुम्हाला ते झालेलं दिसेल. धन्यवाद.